काय बाहेर पडणार होतं तू हे ना हे ना आता तरी.
हो हो हे ना ना याकच का सागो उभी झालो हा मॅ उभ्या हो.
या घोडा किती द्या.
अरे मारणार सांगतो उभी झालो.
साफसफाई करतात.
<laughs> कट्टा.
तुला जाता नाही शाळेत?
अरे कुरकुर करता.
शाळेत जाऊ.
हम्म म्हणता रोज रोज का जावी, आज आणि उद्या गेलो ना. काल आणि परवा म्हणून नाही, आज आणि उद्या गेलो ना म्हणजे. अरे तो जाम आता डॅमेज झालो.
चल गावाला.
ही आमची नदी, पाणी मस्त आहे रे. मी त्याका बोललो आता तो शिव्या घालतो लो कांतो आता हेका न गरे हो तो म्हणतो लो माका पिटा आल्यान आणि स्वतः गायब झालो. किती किती मिनिटाचा काम आहे? जास्त नाही ना,
काम जास्त नाही.
दोन एक तासात होत ना गरे. पाणी पाणी हा ठीक आहे तसा गरे होण्याच्या लायकीचा.
काम चांगलं जाऊक नाही योग वेळ ना त्याच्या अर्ध्याने काम ते होतं त्याला जाऊक नाही योगच वेळ बाळू बायको मला सांगितलं गाडी उभी
आम्ही आता माळाच्या दिशेने चाललो.
जरा सोडल्या ना केल्यानंतर
माळावर आमच्या खोप बांधूची या,
राखण्यांका बसण्या खूप.
राखण्यांका बसण्यासाठी खोप बांधूची या. पूर्वीपासून बांधतात ना.
हो.
माझ्या बघण्यात तर आता म्हणजे ह्या वर्षीच मी बघतोय, पण ते दादा म्हणता पूर्वीपासून बांधतात. कारण कारण काय मी तिकडे कमी जाते, जास्त नाही. आमचं माळा जायचो रस्तो बघा,
जगाला वीस मिनिटं असतील.
वीस मिनटं लागते हो. जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आता आपण माळावर चाललो. माळावर जायचं कारण म्हणजे माळावर आमच्या दसऱ्याचा माळा म्हणून ना थंय आम्ही खोप घालतलो आमच्या राखण्यांसाठी. तर पाठून एक आमचो राखणो येता भाव, आणि पुढे बाकीचे राखणे असत.
तर सगळे मिळून थंय बसासाठी खोप घालतलेत. तुमका आता मी दाखवतोय व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आम्ही खोप घालतो आणि ही वर्षानुवर्ष चालत आलेली आमची परंपरा असा. तर माळ आमचो एकदम सपाटा आणि थंय ढोरा लावल्याने काय आरामशीर चार पाच राखणं येऊन मजा मस्ती गप्पा गोष्टी तसाच नेहरी वगैरे ह्या सगळ्या थंय मिळून खायत असतात. तर चला बघूया. हे आमच्या माळाचो रस्तो सध्या ढोरांनी जाऊक भेटणार नाही आमका मुंबईवाल्यांका, गावची माणसं बरोबर जातली. आमचो सुधू दादा पुढे,
पावला पाऊल येते मी तिला पाहिला पाहिजे
जयवंत दादा असा आणि पुढे राजू दादा आणि बाळादादा.
पावला पाऊल देते पुढे मग परत नाही परत होते.
पाठी आमचो लहू दादा येता, पाठीच लयच पाठी आहे. ह्यो आमच्या भावाचो वाडो, अजूनही ह्यो भाव वाडो चालू हा. एकमेव आमच्या गावात ढोरा आणि वाडो असलेलो माळावर आमच्या भावाचो असा. पुढे असे वाडे लागत, पुढे असे वाडे होते. हे मेस्त्रींचो वाडो इकडे. ए हय कोणचो वाडो होतो?
आता तो हय शिरसाट
हय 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 इकडे शिरसाट,
तुझे भाऊ शिरसाट.
विजय भाऊ शिरसाट. हे बघा हय वाडो होतो आता नाही. हे माका हे सवी अरे ही काढू काय रे ही तिकडची
खाली
आणि हय हेंचो ना वाडा घोणे
बाई असेल बाळा होणे
मिस्त्री त्यांचो हे वाडो. बघा आजही आमचे गावातले माणसा आपली परंपरा जपून ठेव जपून ठेवत असत आणि अशीच पुढे चालू राहावं होई. छोट्या छोट्या गोष्टीतून कसं आनंद घ्यायचो हे आपण गावातल्या लोकांकडून शिकाव्या, नाहीतर मुंबईसारख्या शहरात पैशाच्या पाठी आणि टेन्शन, एका बाजूक पैसो आणि एका बाजूक टेन्शन, ह्या सो ह्या गोष्टीत माणूस ह्या ह्या गोष्टीत माणसाचा काय कधी होता ह्या माहीत पण नाही पडत.
तर अशा प्रकारे आमचो हे आमचे वाडे लागत जातात सगळ्यांचे, आमच्या गावातल्यांचे. आता पुढे पण असत.
मन ना
हे आमचे पुजारी रामवन्ना त्यांचं हे वाडो. ही झाड खाली लिया. हे ओले पाटी बाकीचे गम्याला नको गेलो. गव्या गव्या रेड्यांचा काय
जवळ असंच होत. आता मजा इकडे कसं दिसत पडले बघ,
बघूया काय जाऊ. तसे नाही ना, अचानक नाही दिसायचे.
दिसाव तर असं दिसतं.
आणि ब बघितल्याने तर ते आधी पळतात है ना, थांबत नाही ते.
हो, अधिक पडतो थांबत नाही. बाजू
जयवंत दादा आणि बाळा त्यांचं वाडो आता नाही, आता खाली घेतलं, नदीकडे गेलो त्यांचं वाडो. आता आताशी किती पंधरा मिनटं झाली ना, पंधरा मिनटं झाली चालतो. अजून पंधरा मिनटं तरी पुढे, वीस मिनटं तरी, वीस मिनटं अजून पुढे चालत जायचं.
वीस मिनिटात
माका आताच दम लागलो, सवय नाही ना.
परत मिनिट वाढ
परत गुरुजींचं वाडो. ह्यो ह्यो प्रताप गावकर यांचं वाडो.
एकदम पुढे पाऊल भेटू लास्टला बऱ्याच अंतराने.
आता आम्ही माळाक लागलो खऱ्या अर्थात. माळाक तशी मगाशीच लागलो, पण ती घाटी होती. बघा काय हिरव्या गार निसर्गान चादर नेसल्याना, चादर घातल्याना जमिनीवर पूर्ण हिरवीगार.
देवाच्या आंब्याकडे मी महावीर दिसलो.
काय म्हणतं त्याच्यापेक्षा भारी ना.
हा, उमल्या आंब्याकडे, देवाच्या आंब्याकडे
आता आम्ही जाणार होते हुमल्या आंब्याकडे, देवाचा आंबो.
महाराज
यो बघा, यो पबाबाईंचो वाडो
त्याला येवताच नाही होता ना,
मिस्त्री.
ती येवता नाही येवची भाषा तशी.
ती मग.
वड वड. आता आपण थोड्या वेळात माळावर लागू. ए चिखल. हा, आमच्या दसऱ्याच्या माळावर जायचो. ही वाट मस्तपैकी काठी आहे बिटी, माझ्या पण हातात काठी आहे. हे बघा,
अरे तोड. ही बरी आहे.
काय तोडतं काय तोडतस?
मेड आपण तोड, मी घेतो ही तोड.
मोहाची शूटिंग केलं.
खायची खया सांगितलं नाही काय?
मोहाची हा त्याच्यावर ते खालचं नेलं असेल ना.
हो सांगायचं, जा जाताना जाऊया.
हा अच्छा.
हा एक मेडा, ती आपल्या खोपीक लागतली, ती तोडून घेऊया.
होय, अशी वरती तोड, लय सगळं खाली मुळात जाऊ नको, लय उंची नको जाणार.
दोन होय हा.
हा, पण अजून तोड आधी.
पाऊस इलो जोराचो झाला, थोडाच राहिला आता. ही टापी टाकली की आपण क्रॉस देवाच्या आंब्याकडे, हुमल्या आंब्याकडे. बघा कसलो सरसरावून येता. दादा तिकडे थांबलो, रेनकोट घालता. बघा पाऊस इलो, बघा कसलो. हा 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 हो, जोराचा पाऊस. आता इकडे काठी लागू शकते अंगाला. कशी काठी धरली आहे बघा मी.
चला आता ठेवतोय मी. ही बघा एवढी काठी मी खेचत आणले वर आणि बाकीच्यांनी पण नेल्यानी या काठी बिटी वर. तर मोबाईल धरूक माका गावना नाही ह्या काठीमुळे. तर आता हे बघा, हे आमचो देवाचो आंबो, हुमलो आंबो बोलतो. हे आमचे राखणे येऊन बसतात. तर आता आपण एक काम करूया. ही बघा काठी अशी खेचत खेचत नाही. हो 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 बघा, ती बघा गोशाळा. हे आता आमच्या करंजे गावातली जेवढी पण ढोरा पूर्वी हा यायची चरूक. आणि तो आंबो हा देवाचो, थंय मस्तपैकी पाट्या येता रेनकोट घालता रे. माझी एक विनंती आहे सगळ्या लोकांना, आपल्या कोकणातील लोकांना, कृपया जमिनी विकू नका कोणाही, कारण आपला निसर्ग आणि आपला Kokan जपून ठेवायचा आहे आपल्यालाच. काकण हे बघा, ह्यो आंबो आमचो हुमल्याचो देवाचो आंबो म्हणतात त्याका. ही गोशाळा, आखणी आखणी चालू हा.
आता लय उत्सव चला गाव हा कापणी लागतो.
हे बघा, हाय करूचा.
जरा काप ना चार आंगळा.
अरे असं तकडे सकल घाला.
अरे दुपारची करू नाही चार क्या करूचा आता?
धारण धारण बरोबर झालं ना, नंतर तकडे घालता.
मग मग मधलं धारण बरोबर नाही तेवढं.
चला पाया पडान घेऊया.
जरा चार आंगळा काप, बांधा गावाक होतो, बांधा गावाक होतो, चार आंगळा काप. ही टाकी कापून टाक. क्रॉस नाही वाटत हळू बरोबर आहे ना, बघ ठेवू बरोबर
हे बघा, हाय घालूचा, हाय मातली घालूची.
हळू बरोबर ये,
राणा रानात आहे तसं योग राणा ह्या यायचा
हळू बरोबर ये, अकडे उभं राह आणि सांग माका.
नाही
अकडे अकडे उभं राह.
नाही म्हणजे नाही.
चला रे, काय करू बरोबर असेल किरात मार.
झाडा
होय
हा इथे हा इथे इथे बाबा.
होय.
अरे काय त्याच्यात आता
मार मारता काय मारतो मारायचा.
काय राजाचा नाही.
मापा
लहान नाही होता ना.
अरे खूप झालं अजून तितक्या तगड्या त्या चिऱ्या तगड्या अजून
ते चिऱ्या त्यागत येताला ना.
ए बाबा ए शूटिंग करू नको जरा थांबशीत जरा. अरे हो मग
तू मार मूर्त काढतं काय, मार पारे
झाला एक मारून. असा माप बघा इथं सरळ बघा. ए ह्या असा सरळ बघ
पाराने माप.
आता माप काय तर बहिणी.
घर येते रे.
मग तीन पाकी कर ना मध्ये ह्या कर आणि तीन पाकी कर.
तू नेट काय आणलं तो नेट आणतो तो काय मामा काय
हा
बघते आता फोन लावतो काय काय येते काय
दुपाकी करूचा होय खोपाट.
काय
काय नाव म्हणतं ते कसं आता
मामा फोन पोरग्याकडे मामा
मचाण मचाण
मग धाम खायचं तो
पोरगो देतो
मचाण उंच असता
नाही त्याच्या.
मामा तो काय आणलं ना
त्याका याला टीव्ही आहे.
झिलाक झिलाक त्याच्या.
होय होय.
ती मेड
हे काम कर, हे काम कर, काम.
कोयतो दी मेड घाल.
ही मेड घे
हय हय मेड घाली काय जरी उगाच तोडली मी वाचू येली असती माहिती आहे.
बऱ्यापैकी आता उभ्या झाला.
मग
ए मी काय म्हणतो ती मेड आहे ना राजा त्या मेड ही मेड कर आपा त्या मेड ही मेड कर
वाचोळी येणार होती ती मग पण वाचोळी
आपली खोप आता रंगात दिली या मस्तपैकी.
वाचोळी घाल त्याच्या इथं.
काही नाही मग काय मग घाल
येतली येतली ती लाव ना ती लाव ना काढू काढू ना.
दुपाकी खोप आपली आपल्या माळावरच्या राखण्यांका.
मग चला
वासोळे केवढं वरती वासोळे केवढं लागतं वासोळे.
काय रे
बारकट वासोळी बारकट एवढी बघ मोठी एवढी.
गोकुळधाम चालू आहे सांग गोकुळधाम.
गोकुळधाम हा
काय आपला हानता.
नाही
अरे सगळ्या बोलताय तरी काय नाही यार.
चल हांडीवाला तसं जाऊन मग का आला
होय हांजा जाणू आता आता इले कोयतो घेऊन
किती लांबा जास्त काय रे,
आता म्हणजे
काय जा
लांबा काय काठी.
त्या वेळ का तरी आणून
नको आपल्याला काठी नको हे मॉब झालं.
ती बस तोडूची आता गरज होती. हो
गावात तोडलं परत तू तोडलं तर
मी तोडलं तर का तुका घरातच नेतलंय ना
गुंतड आहे टाकू नको ती लागते तुझ्या
मराठी मग तुझी
आपली राखण्यांची खोप तयार होता. तर प्रॉब्लेम आता एक झालो की वर कागद नाही घालूक आता, एवढा सगळा बनान मोकळा होताला पण कागद राहतलो.
काय ती राजा
तर आता कागद उद्या बाकीचा सगळा आता बांधून आम्ही मोकळे करतलो.
बाबा ये नंतर कर नंतर कर.
नंतर नाही आताच करून दे तू काम कर.
तू काम कर म्हणजे दिसा गोया रे, समजा गोया कोणी बांधलंय ना.
बरोबर आहे दिसण्याचा काय
मारा. अरे पाणी भरताना कापडा ते
आणि वर तुका टाळ ठेवलं तर रवा तुका झाजा
बाळूच्या लग्ना वक्ता माहित आहे ना <laughs> पाणी भरत होता.
कोणता काय असतं काठी काठी बारीक काठी घेतो
हे लव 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 पारे घेऊया का खेच बिचारी जरा सचिन जरा
म्हणून काठी घेत गाडी करू
तसले काठी होय त्या का फोडू काय रे फोडूक तसले काठी होय
समजू उद्या ना अरे बापा बरे मस्त म्हणजे
तसल्या काय मापाची काठी आहे ती.
बाळा घालीत बिलीत काठी डोळ्यात बिळ्यात, भरोसा नाही बाळाचो. झाला आता आमचा वन बी एच के तयार, टू बी एच केचा काम बाकी आहे. वन बी एच के मधलं एक रूम तयार झाला. आज कागद हवं होतं रे, म्हणजे सगळा एकदम दिसला झाला असता आता बरोबर. कागदामुळे जरा गोंधळ झाला. बाकी बघा मस्तपैकी आमच्या करंजे गावातल्या राखण्यांसाठी, आणि ह्या दरवर्षी करतात आमचे करंजे गावातले राखणे, कारण ही परंपरा आपल्या राखण्यांची, जे ढोरा राखूक येतात त्यांची, त्यांका ह्यो पावसात बसासाठी ह्यो आसरो म्हणून ही खोप केली जाता. आपलो हुमलो आंबो <laughs> थोडं होळीचो फील आणतात आता. आपण आता उद्याच्या भागात कागद बघूया टाकतले ते. कदाचित मी इलय तर मग आपण काम टाकू शकतोय टाकताना, पण आता समजा यांचो टाइम कधीचो माहीत नाही, कागद कधी टाकतात वगैरे, त्यांच्या टायमिंगनुसार टाकतात. आज कदाचित एक पाक्या होत, दुसरा पाक्या उद्या, शक्यता उद्याचा, कारण काय सामान आमच्याकडे कमी आहे. आता आम्ही हय गातन घेतो मस्त
ह्या बघ, असा योग असा योग आहे.
नाव सपोर्ट ना ते चांगले.
त्यानंतर
एकदम फिट बसताला मग.
अरे बांधताना बांधल्याशिवाय रवायचे नाही का?
ह्या बघ, ह्या आता ताळा तुका किती काय केलंस तरी
हम्म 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 नाही हाता नाही आवडत, बरोबर मस्त एकदम
या काढताना काय
अशी घेऊची असता का आता?
गातन घेतलो आम्ही हय, आणि तकडे सेपरेटली बांधलो.
हे काय गावचं नाही पडता नाही केला तर काढतो मग
ओढणी देता काय
मग देवको तरी ते दिले ना काय भेटा बरा पडताना काय राजा मग ते दिलंच काही मग दिले की तरी.
दादा सांगता फागला जो वेला, बघूया फागला असत काय. फागला हे बघा पायाखाली बघूया फागला, बघा येता फागला, हे बघा भेटतली अजून आठ दहा दिवसांत भेटतली फागला.
पाऊस बघा मस्तपैकी, खतरनाक वाटतं ना खूप. एक वासो कमी पडता छोटूसो बारको, तर तो तो तोडूसाठी मी आणि दादा तोडूक चाललो. ही बघा आपली खोप, आपण इथून लांब इलो जरा. फिफ्टी पर्सेंट काम झालेला, फिफ्टी पर्सेंट बाकी आहे. कागद हवं होतो रे, कागद हवं होतो आताच, आता बरोबर कामच झालं असतं. आपली खोप आता पूर्णत्वास येता, कागदामुळे जरा आता अपूर्ण रवतली.
कापूया रे, त्याच्यात काय पुन्हा कापू कवा तसं तुझा म्हणणं तसा ठेवला. काय रे काय चालला?
फाटत नाही रे, फाटत नाही.
ठीक ठेवले चारला.
तो पाय आता पुढे होते त्या हातात तो लागत.
कापून येतो नाही तर जातोच कडे.
खोपाट आपला आता झालेला,
हे झालं नाही पुरा.
<laughs> म्हणजे स्ट्रक्चर तयार झालेला. <laughs> प्लॅस्टर बाकी आहे, कौला बाकी आहे, तो स्लॅब बाकी आहे.
लॅब घालूची
<laughs> कागदामुळे जरा राहुला. आता उद्या ए उद्या बोलव माका, पूर्ण व्हिडिओ करूया.
ह्या सेंट्री ह्या ठोकून घेतलेला मला ए फक्त ह्या ठोकलेला मला जायचा
हां,
बोलव म्हणजे कापड ह्यांच्या पदरा गावलं तर
तरच बोलावतो तुका.
दहाच्या मग अकराच्या मनात तरी गावलो कापड.
मस्त वन बी एच के आमच्या राखण्यांचा घर, पावसाळी घर.
हा त्या बांधलाच तर गेला रे.
आणि करंजे गावात, आणि करंजे गावातलो हुमल्याचो आंबो करंजे गावाचो,
अंतर झाला
आणि हो माळ आमच्या करंजाचो, करंजातल्या लोकांचो.
आत्ताच नाही.
आणि आणि किती होता.
अरे फर्स्ट क्लास.
अरे मुंबई मुंबईत घेतो एवढा बांध असतो पैसेच घेते.
ए मालाडमध्ये काय करायची अशी खोपटी बांधून राहायची पहिली, हा? कायमचं रूम झालं नंतर.
गेल नाही मी सगळे मालाडला.
काय दा
सत्याच्या सत्याची खोली होती पहिले ना,
हा हा.
त्या गेले नाही मी.
काय दा
बियर आणल्या बियर. सगळे कोंबडी कोंबडी पाळायची रे मस्त.
कोंबडी मी मी चौथीत पाचवीत असेपर्यंत का पका पाहायला नाही होती कोंबडी.
आता भरू काय
काय काय ता
मामाला फक्त या.
काय भरता?
काय भरता काय भरता?
अरे पत्तरवाडी एकटे घेतो खडे तो रवाना पत्र रवाना खड्या.
साडेसहा आले, साडेसहा. अरे दोन, अरे दोन घामायला एकटे घेऊन ठेवला तो उद्या बरं घामायला काय काय
अरे बाहेर आहे ना तो.
साडेसहा आले.
अंधार पडतो.
झालं आता सगळं काम, आता नाश्ता करायचा आहे. काग कागदाचं काम फक्त बाकी आहे. वन बी एच के आपलं तयार, वाळा उद्यापासून.
ए नाश्ता घ्यावा, नाश्ता करा चला.
चला पाऊस यायच्या आधी काय करा. चला झेंडू सुकलो का भारी फडाकतलो बघ.
हम्म, ऊन आता नाही, जरा गणपती वागतात तेव्हा ऊन असतं ना.
व्हिडिओ माका टाकतलाय तू
उद्या परवा टाकीन.
बघू तो आपण ह्याच्यावर इंस्टावर.
तो होय माका इंस्टाग्रामवर
नाही यूट्यूबवर बघ, यूट्यूबवर आहे मी, इंस्टावर नाही.
स्वप्न स्वप्न टाकता टाकता बोला आपण स्वप्न.
अरे मेडी बिडी असं तुझं मेडी आले टाइम लागत नाही
तू स्वप्न टाकतो ना टाकल्यान का
होय.
रे.
काही ठेव जा.
चप्पल मेडी बिडी आले टाइम लागत नाही.
या तुका आता धड मारून पाणी येत नाही बघ तू
छप्पर भारी. आता येतं पाणी.
छे
या. आणि तो बाबू सांगा ती खाली किती होती सांग. होय होती खाली, होय किती खाली होणार होती ती आता.
ते पिशवी आहे.
आता आम्ही घरात जातो. कागद आता काय उद्या टाकणार हो.
काय पिशवी हा
हे कोयतो आहे सर मग.
काय म्हणजे रे
ए कॉल. हम्म?
कोण जेवण जेवण.
ते पाणी बाहेर होतो ना.